नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मोठी बातमी, कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना धक्का, सरकारचे ग्रॅज्युएटी वाढीवर स्पष्टीकरण, तर या कर्मचाऱ्यांना नियमानुसार लागू नाही. चला तर जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. या वर्षाच्या सुरुवातीला सरकारने कमाल निवृत्ती ग्रॅज्युएटी 25 लाख रुपयांपर्यंत वाढवली असल्याची घोषणा केल्यावर लाखो कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. बँका, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, विद्यापीठे आणि इतर सरकारी संस्था यातील कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशी अपेक्षा निर्माण केली जात होती. मात्र काही महिन्यांनंतर कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की ही वाढ सर्वांना लागू होणार नाही. संपूर्ण गोंधळाचा मुद्दा म्हणजे 30 मे 2024 रोजी जारी केलेली अधिसूचना आहे. त्यामुळे सरकारने कर्मचाऱ्यांसाठी कमाल ग्रॅज्युएटी 20 लाख रुपयांवरून 25 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याची घोषणा केली होती. हा निर्णय 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार असल्याचे सांगण्यात आले होते. या घोषणेनंतर विविध संस्थांतील कर्मचाऱ्यांनी, ज्यात बँका, PSU, Reserve Bank of India, स्वायत्त संस्था आणि राज्य सरकारी कर्मचारी यांचा समावेश आहे, असे सांगण्यात आले होते. परंतु पेन्शन विभागाने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार 25 लाखपर्यंतची कमाल ग्रॅज्युएटी केवळ त्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना असणार आहे जे दोन विशिष्ट नियमांअंतर्गत येतात. पहिला नियम म्हणजे केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम 2021 आणि केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत ग्रॅज्युएटी पेमेंट नियम 2021. या नियमात न येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ उपलब्ध होणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे.